नमस्कार, आज मी करत आहे हेल्दी असा नाश्ता. भरपूर प्रोटीनयुक्त असा हा नाश्ता आहे. ही सोयाबीनची टिक्की करत आहे मी इथे. त्यासाठी सोयाबीनचे वडे धुवून घेतले आणि गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. दहा ते पंधरा मिनिट यांना आपण झाकून भिजत घालूया. आता मी हे झाकून ठेवले. त्यानंतर दहा मिनिटांनी अशा पद्धतीने हे छान फुललेले आहेत, भिजलेले आहेत. आता मी यामधनं पाणी काढून घेत आहे. अगदी चांगलं पिळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जितकं कमी करता येईल तेवढं करायचं आहे. यात जर पाणी राहिलं तर आपल्या टिक्की फ्राय करताना फाटून जातील. त्यामुळे जेवढं ड्राय करता येईल तेवढे पिळून घ्यायचे आहेत. आणि नंतर हे सोयाबीनचे वडे मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेत आहे. जाडसर क्रश करायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे. अशा प्रकारे बारीक झालेले आहेत. जेवढं बारीक होईल बाइंडिंग चांगलं होईल टिक्कीला. भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही टिक्की होणार आहे. अगदी हेल्दी असा हा नाश्ता आहे. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल असा आहे. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. बटाटे जर कमी टाकले तर टिक्की फाटण्याची शक्यता असते, पण इथे दोन बटाटे भरपूर झाले. थोडंसं किसलेलं गाजर घेतलेलं आहे. इथे बीटही घेतलं तरी चालेल. इथे मी वाटी भरून वटाणे घेतलेले आहेत. सध्या वटाण्याचा सीझन आहे, त्यामुळे खूप छान वटाणे मिळतात. वटाण्यामध्येही प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. यामध्ये मी लसूण आणि आलं वाटाण्यामध्येच बारीक करून घेत आहे. यामध्ये जिरं टाकते आणि एक हिरवी मिरची घालत आहे. आता मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत आहे. आपल्या आवडीप्रमाणे जाड बारीक आपण ठेवू शकतो. अशा प्रकारे हे वाटून झालेले आहेत वटाणे. वटाणे पण बाइंडिंगसाठी चांगले राहतात, टिक्की छान गोल बनते. त्यानंतर इथे मी घालत आहे चीज. एक चीज क्यूब मी इथे किसून घालत आहे. सगळ्यांना आवडेल अशी ही टिक्की बनेल. मुलांनाही चीज खूप आवडतं, त्यामुळे चीजची फ्लेवर खूप छान लागते टिक्कीमध्ये. एक पूर्ण वडी मी यामध्ये किसून घातलेली आहे. त्यानंतर इथे मी घेत आहे पनीर. ह्या पनीरचा अर्धा भाग मी इथे घेणार आहे. एक वाटी वाटी भरून किस इथे झालेला आहे. एक वाटीभर किस मी इथे पनीरचा घेतला आहे.
आता हे सर्व मी एका मोठ्या प्लेटमध्ये टाकत आहे, जेणेकरून मला व्यवस्थित मिक्स करता येईल. आता यामध्ये थोडे चिली फ्लेक्स टाकत आहे. त्यानंतर लाल तिखट टाकत आहे. हिरवी मिरची टाकली आहे त्यामुळे तिखट थोडंसं कमी टाकत आहे. मीठ, नंतर हे ओरेगानो मिक्स हर्ब्स आहेत हे पण टाकायचे, म्हणजे छान चव येते. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे याचा गोळा तयार केलेला आहे आणि ह्या गोळ्याचे छोटे छोटे भाग घेऊन मी इथे गोळे तयार करणार आहे टिक्कीसाठी. इथे कोथिंबीर राहिली होती, आता मी ती वरून मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आता छोटे गोळे याचे तयार करून घ्यायचे आहेत. एकसारखे पंधरा सोळा गोळे ह्या मिश्रणाचे तयार होतात. पंधरा ते सोळा टिक्की तयार होतात. आता ह्या सर्व टिक्की मी करून घेत आहे. त्यानंतर अशा प्रकारे टिक्की तयार झालेले आहेत. त्यानंतर मी एका बाउलमध्ये तांदळाचं पीठ घेत आहे आणि थोडासा रवा पण टाकत आहे. हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे, तांदळाची पिठी आणि रवा. त्यामध्ये ह्या टिक्की घोळवून घेत आहे. व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे आणि शेप द्यायचा आहे. आपल्याला जर टिक्की जास्त पातळ वाटत असल्या तर त्यात आपण तांदळाचं पीठ टाकून त्यांना घट्ट करू शकतो. अशा प्रकारे पूर्ण कोटिंग करून घेतलेलं आहे. भरपूर तांदळाचं पीठ आजूबाजूने लावून घ्यायचं. आता मी ह्या सर्व टिक्की पिठामध्ये घोळवून घेतलेल्या आहेत. यांना दहा ते पंधरा मिनिट रेस्ट होऊ द्यायचं किंवा लगेच फ्राय केल्या तरीही चालतील. अशा प्रकारे फ्रीझरमध्ये करून ठेवल्या तरीही चालतील. पाहिजे त्यावेळेला आपण त्यांना शॅलो फ्राय करू शकतो. इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावरही होतात, पण तेल थोडं जास्त लागतं. नॉनस्टिक तव्याला तेल कमी लागतं. तवा तापला आहे. इथे आता टिक्की मी फ्राय करायला ठेवत आहे. अशा प्रकारे शॅलो फ्राय करून घेत आहे. कमी तेलामध्ये करायचं असेल तर थोडा वेळ लागतो टिक्की बनायला. उलटवून घेतलेल्या आहेत सगळ्या. अशा प्रकारे शॅलो फ्राय करण्यामध्ये तेलाचं प्रमाण खूपच कमी लागतं, पण भरपूर वेळ ठेवलं तर ह्या टिक्की क्रिस्पी बनतात. अशा प्रकारे यांना प्रेस करून क्रिस्पी करण्यासाठी प्रेस करून घ्यावं, म्हणजे छान क्रिस्पी होतात.
आता मला थोडीशी तेलाची गरज वाटली म्हणून थोडं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून थोड्या क्रिस्पी छान लागतात म्हणून. आणि इथे एका साईडला मी जरा जास्त तेलामध्ये पण टिक्की तळून घेत आहे. जास्त तेलामध्ये पटकन कुरकुरीत होतात, वेळ लागत नाही. पण हेल्थ कॉन्शियस असल्यास तव्यावरती शॅलो फ्राय केलेल्याच टिक्की जास्त बेटर. अशा प्रकारे हा हेल्दी असा नाश्ता तयार झालेला आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.